निश्चितच आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही रायगड जिल्हा परिषद आणि पनवेल पंचायत समितीची निवडणूक आता लढवत आहोत. आमची सर्व तयारी झालेली आहे. कालच माझे मित्र त्यांचा फोन आला संतोषजींचा की मला सुद्धा शिंदे साहेबांचे विचार पटतात आणि मला सुद्धा आपल्यासोबत यायचं आहे. तर मी त्यांना म्हणलं स्वागत आहे तुमचं. त्यांचं सकाळी प्रवेश करून घेतलं आणि आज त्यांना त्यांचं पंचायत समितीचं पलसई पंचायत समितीचा त्यांना फॉर्म भरतोय परत आहे.
समजा उद्या भाजप आणि अ, शिवसेना युती झाली आणि भाजपने देखील अर्ज भरला तर आपण माघार घेणार का?
निश्चितच की आता आमच्या बोलणी चालू होती, अजूनपर्यंत काय निरोप आलेला नाहीये. या संदर्भामध्ये आमचे आमदार अ, खासदार हे निर्णय घेतीलच, परंतु आजचा दो, शेवटचे दोन दिवस आहेत, त्यामुळे अजून तरी काय तसं काय प्रस्ताव आलेला नाही किंवा युती संदर्भामध्ये ठाम निर्णय झालेला नाही. त्यामुळे जशी वेळ येईल त्यानुसार आपण ते बघूया.
पनवेल महानगरपालिकेमध्ये अ, महायुतीची अ, युती होती, त्याच्यानंतर जे आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती न होण्याचं महत्वाचं कारण काय आहे?
नाही, कसं पनवेल महानगरपालिकेमध्ये युती होती आणि महायुतीची इथे सत्ता आलेली आहे. या संदर्भात आम्ही सुद्धा चर्चा केलेली आहे. अं, जिल्हाध्यक्षांशी बोललो मी, आमदारांशी पण सुद्धा बोललेलो आहे त्या संदर्भात, परंतु अजून तो का निर्णय आलेला नाही. आणि पक्ष म्हणून जर का महायुती झाली तर आनंदाचीच गोष्ट आहे, पण नाही जर का महायुती झाली तर आम्हाला पक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची आणि त्यानुसार आम्ही अं, तयारी करत आहोत.
दादा, प- तुम्ही स्वतंत्र जागा लढवण्याचा निर्णय घेतला तर किती ठिकाणी जागा उभा, कोणत्या कोणत्या ठिकाणी जागा उभा?
निश्चितच आम्ही आमच्याकडं जवळजवळ सात पा- पाच सहा जिल्हा परिषद सदस्य नि- निवडणूक लढतो आम्ही. एक दहा पण दहा बारा पंचायत समिती लढतोय पनवेलमध्ये. निश्चित उद्या तुम्हाला तो आकडा समजेल. आमची पण तयारी झालेली आहे आणि उद्या आम्ही अ, सर्व उमेदवार सकट उद्या आम्ही अ, उमेदवार अर्ज भरणार आहोत.